आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता.
अहो,
मी जरी सत्तेमध्ये असेल ना, आता तर सगळे विरोधक आणणार आणि बसवणार की खरंच सत्ताधारी आहे ना त्रास देतात म्हणून यांना.
नाही नाही, बरोबर.
आणि मग आज तक्रार दाखल झाली कशी?
ते आज ती बाई परत आली तिथं नाही म्हणते.
ताई असं नाही, म्हणजे अहो मी वकील आहे, काल दोघांचं मिटलं, तुम्ही व्हिडिओ शूटिंग घेतलं दोघांच्या, आणि ती म्हणजे एक बाई येते मारलं मारलं, परत येते नाही मिटलं, परत येते मारलं मारलं.
अरे पण
खेळ आहे का हा? खाली बसते मी, मला अटक करायची नाही, नाही नाही, आता अटक करायची 324 मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले ना, करा.
अरे तुमच्या विरुद्ध आहे का? तुमच्या FIR मध्ये नाव आहे का?
कुणाविरुद्ध केले मग?
नाही आहे.
कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता.
अहो, ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं सगळं?
मला द्या ना कालचं, मग तुम्ही द्या.
तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो. आता माझा पण बीपी वाढतो, मला पण बीपीची गोळी.
हा बोला बोला
थोडं शांत घ्या, मी सांगायला.
बोला. हा, कुणाची?
तुमच्या विरुद्ध घेतली का FIR? काल जी होती, कालची जी FIR आहे तीच FIR continue. अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या FIR मध्ये ताईचं नाव आहे का? नाही. तुमचं जर नाव नाही तर आजच्या FIR मध्ये पण नाही आहे नाव तुमचं.
पण मग तिची कालची FIR आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची FIR तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो द्या की, काय प्रॉब्लेम.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोलव.
हा द्या. आम्ही काय नाही म्हटलं का तिला? आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
नाही. काय
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती म्हणून दिली तिने.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला महत्व नाहीये.
बर मग
त्याशिवाय नाही मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंट आहे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते. मी आत्ता आले हो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
काय आणि
काय झालं आता? हे थांबा थांबा.
अरे
खाली घ्या, थोडं माईक खाली घ्या ना.
बोला ताई,
हा ओके.
मोबाईल कोण आहे पुढचा तो?
काय नक्की झालंय?
प्रकरण तर सांगा काय झालं, त्रास.
हा प्रकार काय आहे? तुमच्यामध्ये मिटला होता, तुम्ही एक व्हिडिओ देखील शेअर केला, पण आता परत गुन्हा दाखल झाला. कुणावर गुन्हा दाखल झाला आणि काय कलम आहे?
मुळामध्ये मी बीडमध्ये असताना जो काही माधवी मंदार खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील, तिची बहीण, तिचे भाऊ अनेक गुंड येऊन मारला, व्हायरल केला.
खाली धर ना थोडं, खाली धर ना. अरे खाली
त्यांनी तो डिलीट केला होता. तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर, तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघंही या खडक पोलीस स्टेशनमध्ये होते. त्या दोघांच्याही काल तक्रारी PI साहेबांनी दोघांच्याही तक्रारी घेत होते आणि दोघांनीही परस्पर एकमेकांच्या समजुतीने PI साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो. ती तक्रार मागं घेत असताना PIंनी बहिणीचं शूटिंग केलं, म्हणजे प्रिया सूर्यवंशी पाटीलचं शूटिंग केलं, माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं, त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारी एकमेकांनी मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला. माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि अचानक परत गुन्हा दाखल करतात. आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधू बाईट घेत होते त्यांनी सांगितलं रुपालीसह 4 जणांवर अटक, गुन्हा दाखल, म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा, कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोरखेळ लावलेला आहे. एक व्यक्ती महिला मारलं मारलं मारलं, स्वतःचाच तो लाल झालेला चेहरा, ते रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं, आता ते तपासात सगळं बाहेर येईल.
पण यावर कुणाचा दबाव आहे असं वाटतं का? कारण काल तक्रार घेतली नाही, काल दाखल केला नाही, आज अचानक गुन्हा दाखल होतोय.
मग तुमच्यावर दाखल आहे का पण तो गुन्हा?
तुमच्यावर गुन्हा दाखल आहे का?
माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये, पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा. कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्याशी कायदेशीर लढेल.
तुमच्यावर नाही दाखल तर तुम्ही काय आले इथं?
माझ्या फॅमिलीवर जर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काल घेतली नाही, तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय, तर जो गुन्हा माझ्या बहिणीने मागं घेतला होता समजुतीने, तोही गुन्हा दाखल करून घेणं त्यांचं काम आहे आणि तो गुन्हा मी दाखल करून घेणार.
हां,
तुम्ही आतमध्ये आल्यानंतर रुपाली चाकणकरांचं नाव घेतलं, त्यांच्या
नेमकं काय आहे त्यामध्ये?
काय त्यांचा दबाव आहे का याच्यावरती?
हा,
दबावामुळे हे सगळं होते असं म्हणताय.
काय विषय?
हो
काय विषय, काय विषय, काय विषय,
काय काय कसा दबाव आहे त्यांचा?
ए अरे
मी
काय विषय आहे, काय विषय आहे?
हे थांब.
रुपाली चाकणकरांचं नाव का?
हा,
हा,
बूम खाली घ्या थोडं.
खाली घ्या.
अरे कळलं ना त्यांना प्रश्न राव.
रुपाली चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्यानी, जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल, कायद्याने काय त्याला महत्त्व आहे काय नाही ते कोर्टात होईल, परंतु ती हा पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे. आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं, तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैरवापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्याने संविधानाने जी आमची तिची तक्रार घेतली आली, तिची तक्रार तिने नाही म्हणून सांगितली, माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली, ती आली तिने तक्रार दिली, मग माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रमप्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे.
कसा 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 संबंध आहे त्यांचा?
ताई, पण कसा सहभाग चाकणकरांचा कसा संबंध आहे याच्यामध्ये?
काय काय तुम्हाला असं काय पुरावे आहेत किंवा
काय केलंय तुमच्याकडे?
काय पुरावे आहेत? काय आहे नेमकं काय?
तुम्हाला काय वाटतंय की चाकणकर यामध्ये सहभागी आहे?
मी सकाळ हो माझ्याच पक्षात आहे आणि त्याच्याही पेक्षा हो तेच
तुमच्याकडे काय पुरावे आहेत चाकणकरांवर आरोप करताय तुम्ही?
खाली करा, खाली घ्या थोडे बूम.
सांगतीये. राज्य महिला आयोग rupali chakankar 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या. त्यावेळी माधवी मंदार खंडाळकर, त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या. हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं, खोट्या व्हिडिओ तयार करणं, ह्या सगळ्या मॅन्युप्युलेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिसले मला. आत्ताच्या ह्याच्यात विथ पुराव्यासह त्या सापडल्या. परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे, प्रतिस्पर्धेलाच्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे, हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडं आहे. ते जरी असलं तरी आत्तापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काही या गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही. त्यांची काही मजबुरी असेल, फायनान्शियल असेल, कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सहन त्यांना होत नसेल, परंतु रुपाली पाटील ठोंबरेवर जर आता पुन्हा तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार असेल तर चाकणकरांवर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील. आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे, ज्याच्याशी माझा काहीच माझ्या कुटुंबाचा संबंध नाही, आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाचे अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्र्यहनन असेल, हगवणे कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झाल्या त्याचाही ब्लेम जर त्याचाही राग तो पक्षातल्या व्यक्तीवर, काम करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील ठोंबरे अशा गोष्टीला भीक घालत नाही. त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वॉर हे संपवणार रुपाली पाटील ठोंबरे.